नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अक्षय तृतीयेचा सण संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. खानदेशात या सणाला मोठे महत्त्व असून खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात देखील अक्षय तृतीयेचा सण साजरा करण्यात आला. यावेळी अक्षय तृतीयानिमित्त एकविरा देवी मंदिरात हिंदोळा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी सजवण्यात आलेल्या झोक्यावर एकविरा देवीची मूर्ती विराजमान करून हा हिंदोळा महोत्सव साजरा करण्यात आला. अक्षय तृतीयेचा सण हा महिलांचा सण म्हणून ओळखला जात असल्याने हिंदोळा महोत्सवाला महिलांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवी मंदिरात आज अक्षय तृतीया निमित्ताने हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हे अक्षय तृतीया निमित्ताने हा हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येतो. हा हिंगोळा महोत्सव हा महिलांसाठी, खास करून महिलांचा हा विषय असतो आणि महिला या हिंगोळाला जास्त जास्त प्रमाणात त्याला महत्त्व देतात आणि हिंगोळा उत्सवाला सहभाग घेतात आणि दर्शनासाठी येतात.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.